सहकार महर्षी बाळासाहेब पवार सार्वजनिक वाचनालय कन्नड आणि बाळासाहेब पवार फाउंडेशन आयोजित सहकार महर्षी बाळासाहेब पवार संगीत महोत्सव 2024 वर्ष तिसरे. शोध विद्यार्थी प्रतिभावंतांचा. शालेय विद्यार्थ्यांच्या कलागुणांना भव्य व्यासपीठ. गुरुवार दिनांक 12 डिसेंबर 2024 आणि शुक्रवार दिनांक 13 डिसेंबर 2024 रोजी रंगणार समूह नृत्य, समूह गायन, वैयक्तिक नृत्य, वैयक्तिक गायन स्पर्धा. चला मुलांच्या कलागुणांना दाद देऊया, कन्नडच्या मातीतून कलाकार घडवूया. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना भरभरून दाद देण्यासाठी आपण सर्व कन्नडवासियांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही नम्र विनंती. स्थळ सावित्रीबाई फुले कन्या विद्यालय कन्नड. सहकार महर्षी बाळासाहेब पवार संगीत महोत्सव 2024 शोध विद्यार्थी प्रतिभावंतांचा.